रात्रीची घनदाट शांतता, सर्वत्र पसरलेला सन्नाटा, तुम्ही गाढ झोपेत आहात. दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचे शरीर आणि मन विश्राम करत आहे आणि तितक्यात अचानक तुमची झोप मोडते. तुम्ही डोळे चोळत उठता. एक अनामिक अस्वस्थता जाणवते. तुम्ही वेळ पाहता आणि प्रत्येक वेळीप्रमाणे घड्याळाचे काटे रात्री 3 ते 5 मधील कोणती तरी वेळ दाखवत असतात आणि तुमच्या झोपेतून उठण्याचे कारण असते लघवीला जाण्याची तीव्र इच्छा. तुमच्यापैकी कितीतरी लोक असतील जे दररोज रात्री या अनुभवातून जातात. कदाचित तुम्ही याला एक सामान्य शारीरिक क्रिया समजून त्याकडे दुर्लक्ष करत असाल. तुम्हाला वाटत असेल की कदाचित रात्री जास्त पाणी प्यायले असेल किंवा हे वाढत्या वयाचे लक्षण असेल. पण तुम्ही कधी एक क्षण थांबून विचार केला आहे का की असे का होते? अखेर का प्रत्येक वेळी तुमची झोप एका निश्चित वेळी म्हणजेच 3 ते 5च्या दरम्यानच मोडते? हे रात्री 12 वाजता किंवा सकाळी 6 वाजता का होत नाही? आज आपण ज्या रहस्यावरून पडदा उचलणार आहोत ते जाणून कदाचित तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. ही कोणतीही सामान्य घटना नाही, तर हा ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचा एक खोल आणि रहस्यमय संकेत आहे जो थेट तुम्हाला पाठवला जात आहे. ही एक अशी हाक आहे ज्याकडे तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष करत आला आहात. तर आपला श्वास रोखून बसा, कारण आज तुम्ही जाणून घेणार आहात की सकाळी 3 ते 5च्या दरम्यान लघवीसाठी तुमची झोप उघडणे हे तुमच्या जीवनाला बदलणारे एक अद्भुत रहस्य आहे. हे तुमच्या प्रारब्ध, तुमचे भविष्य आणि तुमच्या आत्म्याशी जोडलेले एक असे सत्य आहे जे जाणून घेतल्यावर तुम्ही पुन्हा कधीही या घटनेला सामान्य समजू शकणार नाही. आपल्या प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये, वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये वेळेला केवळ घड्याळाची टिकटिक मानले गेलेले नाही. वेळेला एक जिवंत ऊर्जा, एक चैतन्यमय शक्ती म्हणून पाहिले गेले आहे. 24 तासांच्या प्रत्येक प्रहराचा स्वतःचा एक विशेष गुण, स्वतःची एक विशेष ऊर्जा आणि स्वतःचे एक विशेष महत्त्व असते. आणि या सर्व प्रहारांमध्ये जो सर्वात शक्तिशाली, सर्वात रहस्यमय आणि सर्वात पवित्र काळ मानला गेला आहे तो म्हणजे brahma muhurta, म्हणजेच पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ. brahma muhurta हे नावच स्वतःमध्ये त्याला अर्थ सामावून आहे. ब्रह्म म्हणजे निर्माता किंवा परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजेच हा स्वतः परमात्माचा वेळ आहे. ही ती वेळ आहे जेव्हा सृष्टीची निर्मिती करणारी ऊर्जा आपल्या सर्वोच्च बिंदूवर असते. ही ती वेळ आहे जेव्हा रात्रीचा अंधार दूर होत असतो आणि दिवसाचा प्रकाश येण्याची तयारी करत असतो. हा संधिकाळ आहे, एक असा जादुई क्षण जेव्हा ना पूर्ण रात्र असते ना पूर्ण दिवस. याच पवित्र वेळी सर्व देवी देवता, ऋषीमुनी आणि सिद्ध आत्मे सूक्ष्म रूपात पृथ्वीवर संचार करतात.
यावेळी ब्रह्मांडातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात. वातावरणात एक अद्भुत शांतता, एक अवर्णनीय पवित्रता आणि एक खोल दिव्यता विरघळलेली असते. यावेळी सत्वगुण आपल्या शिखरावर असतो. तुम्ही अनुभवले असेल की यावेळच्या हवेतही एक वेगळाच ताजेपणा आणि शीतलता असते. पक्ष्यांचा किलबिलाटही याच वेळेनंतर सुरू होतो, जणू काही तेही या दिव्य वेळेचे स्वागत करत आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की या सगळ्याचा तुमच्या झोपेतून उठण्याशी आणि लघवीला जाण्याशी काय संबंध आहे? संबंध खूप खोल आहे, इतका खोल की तुमच्या कल्पनेच्याही पलीकडचा आहे. जेव्हा ब्रह्मांडाची ही सर्वोच्च ऊर्जा, ही दिव्य शक्ती तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते, तुम्हाला एखादा संदेश देऊ इच्छिते, तेव्हा ती कोणताही थेट मार्ग अवलंबत नाही. ती तुम्हाला जागे करण्यासाठी, आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी तुमच्या शरीराला माध्यम बनवते. तुमच्या शरीरात लघवीची तीव्र इच्छा निर्माण करणे हे त्या दिव्य शक्तीसाठी तुम्हाला गाढ झोपेतून जागे करण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. हा कोणताही आजार नाही, ही कोणतीही समस्या नाही. हे एक डिवाइन अलार्म क्लॉक, एक दैवी घंटा आहे, जी तुम्हाला हे सांगण्यासाठी वाजत आहे की उठ, जागा हो, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. ज्याला तुम्ही केवळ एक शारीरिक गरज समजून स्वच्छतागृहात जाऊन परत झोपी जाता, तो खरं तर एक सुवर्णसंधीचा क्षण असतो जो तुम्ही दर रात्री गमावत आहात. तो भेटीचा एक असा क्षण आहे जो परमात्म्याने तुमच्यासाठी निश्चित केला आहे आणि तुम्ही त्या भेटीला नकळतपणे नाकारून पुन्हा आपल्या झोपेच्या दुनियेत परत जाता. आता प्रश्न हा उठतो की ब्रह्मांडाची ही शक्ती अखेर तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते? लाखो करोडो लोक झोपलेले आहेत, पण हा संकेत केवळ तुम्हालाच का मिळत आहे? याचे उत्तर तुमच्या आत, तुमच्या आत्म्याच्या प्रवासात दडलेले आहे. पहिले आणि सर्वात मोठे कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या उंबरठ्यावर आहे. तुमच्या या जन्मातील किंवा पूर्वजन्मीचे पुण्यकर्म, तुमची साधना, तुमच्या प्रार्थना आता फळाला येत आहे. तुमच्या चेतनेची पातळी आता त्या टप्प्यावर पोहोचत आहे जिथे दिव्य शक्ती तुमच्याशी थेट संबंध प्रस्थापित करू शकतात. तुम्ही त्या निवडक आत्म्यांपैकी एक आहात ज्यांना ब्रह्मांड आपल्या पुढील प्रवासासाठी तयार करत आहे. तुमची झोप अशा प्रकारे उघडणं हे या गोष्टीचं प्रमाण आहे की तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. तुमचा आत्मा आता सांसारिक झोपेतून जागा होऊन परमात्म्याच्या चेतनेत जागा होऊ इच्छितो आणि लघवीची इच्छा तर केवळ एक निमित्त आहे. खरा उद्देश तर तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्तामध्ये जागे करून त्या ब्रह्मांडी ऊर्जेशी जोडणे आहे. दुसरे महत्त्वाचे कारण तुमच्या पितरांशी म्हणजेच तुमच्या पूर्वजांशी जोडलेले आहे. हिंदू धर्मात पितरांचे स्थान देवांच्या समान मानले गेले आहे. ते सूक्ष्म लोकात राहत असूनही आपल्या कुटुंबाशी जोडलेले राहतात.
brahma muhurta ही अशी वेळ असते जेव्हा स्थूल जग आणि सूक्ष्म जग यांच्यातील पडदा सर्वात पातळ झालेला असतो. याचवेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहजपणे संपर्क साधू शकतात. जर तुमची झोप नियमितपणे 3 ते 5 दरम्यान उघडत असेल तर हा खूप मोठा संकेत आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. कदाचित ते कोणत्या तरी गोष्टीमुळे कष्टात असतील आणि तुमच्याकडून त्यांच्या शांतीसाठी प्रार्थना किंवा कोणत्या तरी कर्माची अपेक्षा करत असतील. शक्यता आहे की ते पितर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या आनंदाचे संकेत देत असतील किंवा भविष्यात येणाऱ्या संकटांपासून तुम्हाला सावध करू इच्छित असतील किंवा कदाचित त्यांना फक्त तुम्हाला त्यांचे प्रेम आणि आशीर्वाद द्यायचे असतील. त्यांना फक्त हे सांगायचं आहे की आम्ही तुझ्यासोबत आहोत, तू एकटा नाहीस. जेव्हा तुम्ही उठून स्वच्छतागृहात जाता तेव्हा ते तुमच्या सर्वात जास्त जवळ असतात, तुम्हाला पाहत असतात. तुमचे दररोज रात्री असे जागे होणे हे तुमच्या आणि तुमच्या पितरांमध्ये एका सेतूचे काम करत आहेत. तिसरे रहस्यमय कारण तुमच्या इष्टदेवतेशी जोडलेले आहे. प्रत्येक व्यक्तीची एक इष्टदेवता असते. देवी किंवा देवतेचे एक असे स्वरूप ज्याच्याशी त्या व्यक्तीच्या आत्म्याचा खोलवर संबंध असतो. असे होऊ शकते की तुम्ही तुमच्या जीवनाच्या धावपळीत, तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके गुरफटून गेले आहात की तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला वेळ देणं, त्याची पूजा अर्चना करणं विसरून गेला आहात. तुमचे अशा प्रकारे ब्रह्ममुहूर्तावर जागे होणे ही तुमच्या इष्टदेवतेची हाक आहे. ते तुम्हाला आठवण करून देत आहेत की मी तुझी वाट पाहत आहे. हा वेळ केवळ माझ्यासाठी आहे. ये, माझ्याशी संवाद साध, तुझ्या मनावरचे ओझे हलके कर. ही ती वेळ आहे जेव्हा तुमची प्रार्थना थेट तुमच्या इष्टदेवतेपर्यंत पोहोचते, कोणत्याही अडथळ्याशिवाय. यावेळी केलेली एक हाकसुद्धा दिवसा केलेल्या 100 यज्ञांच्या बरोबरीचे फळ देऊ शकते. परमात्मा तुमच्याशी त्या दिव्य शांततेत संवाद साधू इच्छितात आणि म्हणूनच ते तुम्हाला या विशेष वेळी जागे करतात. चौथे कारण तुमच्या शरीर आणि ब्रह्मांडाच्या संबंधाशी जोडलेले आहे. आपल्या प्राचीन विज्ञान आयुर्वेदानुसार आपले शरीर पंचतत्वांपासून म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यापासून बनलेले आहे आणि आपल्या शरीराला 3 दोष वात, पित्त आणि कफ संतुलित ठेवतात. रात्रीचा जो शेवटचा प्रहर असतो म्हणजे साधारणपणे पहाटे 2 ते सकाळी 6 वाजेपर्यंतचा काल हा वातदोषाचा काळ असतो. वाताचा गुणधर्म आहे गती देणे, शरीराला गतिमान करणं, शरीरातून मलमूत्राचं विसर्जन करणं ही सुद्धा वाताचीच एक क्रिया आहे. ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा ब्रह्मांडाची ऊर्जा म्हणजेच प्राण आपल्या सर्वोच्च बिंदूवर असते तेव्हा ती शरीरातील वातदोषावरही प्रभाव टाकते. हे एक नैसर्गिक सामंजस्य आहे. ब्रह्मांडी ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराच्या ऊर्जेलाही जागृत करते, ज्यामुळे वाताची गती वाढते आणि तुम्हाला लघवीची इच्छा होते. तर ज्याला तुम्ही केवळ एक शारीरिक क्रिया समजत आहात ते वास्तवात तुमच्या शरीराचे ब्रह्मांडाच्या घड्याळासोबत ताळमेळ साधणे आहे. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे, जे बाहेर ब्रह्मालोपात घडत आहे तेच माझ्या आतही घडत आहे. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म ब्रह्मांड यांच्या एकरूप झाल्याचा अद्भुत पुरावा आहे.
तर आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की जर हा इतका मोठा संकेत आहे तर आपण काय केले पाहिजे? या संधीचा लाभ कसा घ्यावा? पुढच्या वेळी जेव्हा तुमची झोप पहाटे 3 ते 5 दरम्यान लघवीसाठी उघडेल तेव्हा याला एक ओझे किंवा त्रास समजू नका. याला एक सौभाग्य माना. असे सौभाग्य जे करोडोंमध्ये एखाद्यालाच मिळते. सर्वात आधी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा मनात राग किंवा चीड आणू नका. उलट मनातल्या मनात त्या अदृश्य शक्तीला धन्यवाद द्या जिने तुम्हाला या अमृतवेळी जागे केले आहे. शांतपणे उठून स्वच्छतागृहात जा. परत आल्यावर लगेचच अंथरुणावर जाऊन झोपण्याचा प्रयत्न करू नका. बस हीच ती चूक आहे जी तुम्ही आत्तापर्यंत करत आला आहात. आपले पाय, हात आणि तोंड थंड पाण्याने धुवा. असे केल्याने तुमची राहिलेली झोपही निघून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आता आपल्या घरातील एखाद्या शांत कोपऱ्यात किंवा तुमच्या देवघरात किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जाऊन एका आसनावर बसा. तुम्हाला कोणतीही मोठी पूजा किंवा कर्मकांड करायचे नाही. फक्त शांत होऊन बसा. आपले डोळे बंद करा. आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवा आणि फक्त आपल्या येण्या जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. अनुभव घ्या की तुम्ही जो श्वास घेत आहात ती कोणतीही सामान्य हवा नाही, तर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य प्राणऊर्जा आहे जी तुमच्या कणाकणाला पवित्र करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास बाहेर सोडत आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता, सर्व विकार, सर्व चिंता बाहेर निघून जात आहेत. काही क्षण याच शांततेत बसा. यावेळी ब्रह्मांड तुमच्याशी बोलू इच्छिते. तुम्हाला फक्त एक शांत श्रोता बनायचे आहे. होऊ शकतं की तुमच्या मनात एखादा विचार चमकून जाईल, एखादा असा उपाय सापडेल जो तुम्ही महिन्यांपासून शोधत आहात. होऊ शकतं की तुम्हाला तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल ज्याला तुमच्या प्रेमाची आणि आधाराची गरज आहे. होऊ शकतं की तुम्हाला तुमच्या आत एक असीम शांतीचा अनुभव येईल, अशी शांती जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. तुम्ही हवे असल्यास तुमच्या इष्टदेवतेचे ध्यान करू शकता किंवा ओम मंत्राचा मंद आवाजात जप करू शकता. ओमचा ध्वनी यावेळी ब्रह्मांडाच्या ध्वनीशी एकरूप होतो आणि तुमच्या चेतनेला कित्येक पटींनी वर उचलतो. तुम्ही तुमच्या पितरांची आठवणही काढू शकता. मनातल्या मनात त्यांच्याकडे प्रार्थना करा, हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला प्रणाम करतो. माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर आपली कृपादृष्टी कायम ठेवा. माझ्याकडून काही चूक झाली असल्यास मला क्षमा करा. विश्वास ठेवा, तुमची ही छोटीशी प्रार्थना त्यांच्यापर्यंत त्वरित पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला प्रत्येक संकटापासून वाचवतील. सुरुवातीला कदाचित तुमचे मन भटकू शकते, कदाचित तुम्हाला पुन्हा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. केवळ 5 किंवा 10 मिनिटांपासून सुरुवात करा.
हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुम्हाला या वेळेत बसणं आवडू लागलं आहे. तुमचे शरीर आणि मन स्वतःच या दिव्य भेटीसाठी आतुर होऊ लागले. ही एक क्रमिक प्रक्रिया आहे जी तुमच्या आत्म्याची तहान आहे, जी आता जागी झाली आहे. दर रात्री जेव्हा तुम्ही या नियमाचे पालन कराल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडू लागले आहेत. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज येऊ लागेल. तुमच्या मनातील विनाकारण चिंता आणि भीती नाहीशी होऊ लागेल. तुमची थांबलेली कामे आपोआप होऊ लागतील. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील आणि तुमच्याकडून सल्ला मागू लागतील. तुम्हाला भविष्यात होणाऱ्या घटनांचा पूर्वाभास होऊ लागेल. ही कोणतीही अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जेचे विज्ञान आहे. तुम्ही त्या वेळेचा सदुपयोग करायला शिकला आहात ज्यावेळी ब्रह्मांड आपल्या सर्व शक्तींची उधळण करत असते. तुम्ही त्या खजिन्यातील चावी मिळवली आहे जिला लोक आयुष्यभर शोधत राहतात. विचार करा, ती दिव्यशक्ती तुम्हाला दररोज एक संधी देत आहे. ती दररोज तुमच्या दारावर ठोठावते आणि तुम्ही तिच्याकडे दुर्लक्ष करता. पण आता हे रहस्य जाणून घेतल्यावर तुम्ही असे करणार नाही. आता तुम्हाला कळेल की तुमची झोप मोडणे ही एक समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठे समाधान आहे. हा एक संकेत आहे की तुम्ही सामान्य मनुष्य नाही. तुमच्या जीवनाचा उद्देश केवळ खाणं, पिणं, झोपणं आणि आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करणं इतकाच नाही. तुमच्या जीवनाचा एक उच्चतर उद्देश आहे, एक आध्यात्मिक ध्येय आहे. आता त्या ध्येयाकडे आपले पहिले पाऊल टाकण्याची वेळ आली आहे. या घटनेला घाबरू नका, त्याला आपलंसं करा. हे ब्रह्मांडाचे प्रेमपत्र आहे जे विशेषतः तुमच्यासाठी पाठवले गेले आहे. ते उघडा, वाचा आणि ते आपल्या जीवनात उतरवा. तुम्हाला जाणवेल की तुमचे जीवन पूर्वीसारखे राहिलेले नाही. तुम्ही आतून शांत, बाहेरून यशस्वी आणि आत्म्याने तृप्त अनुभवाल. तर पुढच्या वेळी जेव्हा रात्रीच्या शांततेत 3 ते 5 दरम्यान तुमचे डोळे उघडतील तेव्हा दचकू नका. स्मितहास्य करा आणि मनात म्हणा, मला माहीत आहे की ही कोणाची हाक आहे, मी तयार आहे. हे ज्ञान, हे रहस्य आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिले आहे. हा आपल्या धर्मग्रंथामध्ये दडलेला खजिना आहे. आज आम्ही केवळ त्या खजिन्यातून एक छोटासा मोती काढून तुमच्यासमोर ठेवला आहे. अशी कितीतरी रहस्य आहेत जी आपल्या संस्कृतीत, आपल्या परंपरांमध्ये दडलेली आहेत. जर ही माहिती तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, जर तुम्हाला वाटले असेल की आज तुम्हाला तुमच्या जीवनातील एक खूप मोठ्या काचे उत्तर मिळाले आहे, तरी ज्ञानाची ज्योत केवळ स्वतःपुरतीच मर्यादित ठेवू नका. karunasagar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत असेच खोल आणि जीवनाला बदलवून टाकणारे रहस्य पोहोचवत राहू. या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून हे ज्ञान आणखी लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचेही आयुष्य उजळून निघेल. आणि हे ज्ञान आपल्या मित्रांसोबत, कुटुंबासोबत आणि प्रियजनांसोबत शेअर नक्की करा. काय माहीत, तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी पहाटेच्या झोपेचं रहस्य उलगडेल आणि त्याचे झोपलेले भाग्य जागे होईल. तुमचा एक छोटासा प्रयत्न कोणाच्या तरी आयुष्यात एक खूप मोठा सकारात्मक बदल घडवू शकतो. धन्यवाद.